हॅलो अक्षा, कुठे रे दलिंदरा? बरं ये ये ये, पटकून ये, चहा पाचतो तुला, ये पटकन टपरी ये.
हा आलो, बोल काय? चल चल चल, चहा सांग पटकन, चहा सांग, लय तलब झाली मला, चहा सांग.
अरे काय बन्या, मी तुला काय चहा प्यायला नाही बोलली तर लय महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करायची. बरं एक काम कर, ते एकल्याला फोन करून त्याला बोलून घे पटकन.
हॅलो, हा का आहे तू कुठे? बर बर बर, ऐक ना, येऊन टपरी ना पटकन, काम आहे थोडी, ये, लवकर ये पण. हा काय बोलले सांग बरं पटकन.
अरे ऐक ना, आज असा बी रविवार आहे आणि लय दिवस झाला आज आपण बसलो बी नाही, तर party बी नाही आणि काहीच नाही, मटन चिकन काय खाल्लं बी नाही, दारू बी नाही, लय दिवस झाला. तर मला वाटते आज काही ना काहीतरी करूच नाही यार, परत मला बी जायचं दोन तीन दिवसांनी, तर मग बघू काहीतरी करू मॅनेजमेंट प्लॅनिंग खालीवर काहीतरी. हा
ऐक ना राम्या, मागच्या वेळेस मी पंधराशे रुपये गेले होते यार, मी एकटा पैसे नाही भरणार बरं का. टी टी एम करीत असले तर party करू, नाही तर मग तू भर मग पैसे, नाही तर काहीतरी करतो, माझ्याकडे रुपये नाही आता.
अरे भिकारी आला गाव का हा, मागच्या वेळेस खाऊ घातलं की काढलं तो. अरे काय जास्त नाही लागणार काय बन्या, तीनशे तीनशे चारशे चारशे वाटेल येतील एका एकाच्या, जास्त नाही. अय राम्या ऐक ना, एक सिगरेट सांग ना. अरे भुसनळीच्या आल्या आल्या तुला सिगरेट लागतं का पहिला? इथं महत्वाचं आम्ही काय बोलतो काय नाही ते बघ ना. ते आला की मला सिगरेट पाजून मला चहा पाजते, ह्या मायचं पिसाळ झालं हे. मला का झक मारा बोललं का मग इथं? हां बोल बोल बोल, पटकन सांग पटकन सांग काय ते. हे बघा, आपल्याला आज मस्तपैकी चिकनची आणि दारूची party करायची. जास्त पैसे नाही लागणार, घाबरू नका, जास्त पैसे मी तुम्हाला लागून देणार नाही, एकदम कमी खर्चात पण मस्त एकदम भारी party करू. हा जास्त नाही म्हणता म्हणता तू पाचशे सहाशे टाकतो असतो मला माहिती ना. हां कमी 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 म्हणता म्हणता तू पार हजार दोन हजार नेशीन, पार वाट लावून टाकशील. अरे नाही रे बाबा, अरे काय भिकारीस का काय रे तू? आहेत ना त्याकडे पैसे, काय मारायला लागला काय? काय पाचशे रुपये गेले काय माडी गिडी बांधणार का काय लगेच? हा, मारायला तर. ऐका आता आपल्या तिघाला तीन काम आहेत. आता मी पहिले सांगतो मॅनेजमेंट प्लॅनिंग माझ्याकडे, मध्ये कोणी लुडूबुडू करायची नाही, एकदम ओके काम होईल. हा अक्षय, हा तू काय करतो याकडे दारूचं काम.
अरे बाबा दारू नाही रे बाबा आणणार मी, तिथे त्या रोडला तिथं अं, माझ्या म्हाताऱ्याला मला एकदा त्या बारच्या पुढे बघितलं होतं, त्याच्या याला घरी आल्यावर मरणाचं हाणलं होतं नाही पिऊन सुद्धा.
मग म्हाताऱ्याला काय दिसला होता काय बन्या, बारच्या पुढे बघितलं तुला हाणणारच ना म्हातारं. बारून नाही आणायची आपल्याला, आपल्याला आणायची वाईन शॉप येऊन. काय बन्या वाईन शॉपिंगमध्ये सस्ती भेटते तुला माहिती आहे का? बारमध्ये जी बॉटल तीनशे ती वाईन शॉपिंग दीडशेलाच भेटते. आणि इटला ऐक, अं, तुझ्याकडे चिकनचं काम आहे सगळं. आता काय करायचं माहिती आहे का अक्षय, तू ऐक, तू काय कर वाटलंस ते एका कागदा लिहून घे. अं, तीन क्वार्टर आयबीच्या, त्याच्यानंतर तीन थंड बिसलरी आणायच्या, एक मोठी स्प्राईट सव्वा लिटरची, त्याच्यानंतर अं, तीन प्लॅस्टिकचे गिलास दहा रुपयाचे फुटाणे, त्यानंतर तीन व्हीलचे पॅकेट आण, एक माचीस आण आणि सहा इंडिमेंट आण. ओके, तो संपलं. याच्यातलं एक जरी पार्ट एक जरी गोष्ट कमी आली तर मी तुला तिथून हानीत हानीत वापस पाठवीन ना, ध्यानात ठेव.
अगा बाबू, एवढी इनलिस्टिंग का पाठ केली रे बाबा? एवढी जर पेपर मध्ये इनलिस्ट केली असते तर तू आता पास झाला असतास ना काय बाण्या?
अं, इथल्या तू तू ऐक आता काय करायचं, एक किलो चिकन आण आणि चांगला आण फ्रेश. त्याच्यानंतर अं, एक मटन मसाला आणि एव्हरेस्टचा एक काळा मसाला, अद्रक लसूण पेस्ट आण, डाळ आण, खोबऱ्याचं किस, चिकन मसाला, अं, खडे मसाले आणायचे. त्याच्यानंतर हळद, मीठ, मिरची आणि अं, बाकी ठीक आहे. हां, आणि हां, घरी गेलास ना भगून आणायचा. म्हातारीला काही कारण सांग तिकडे, पण मला माहीत नाही, पण एक भगून घेऊन ये. नाही रे बाबा, मी भगून नाही आणणार. मी बाकी सगळं आणतो पण भगून नाही आणणार. मागच्या वेळेस मी भगून आणलं होतं, अख्खं भगून पोरानं काळ केलं. तुला सांगतो, म्हातारी मला घरी गेल्यावर मरणाचं हाणले आणि मला ते घासायला लावले. त्याच्यामुळे मी भगून नाही नाही आणणार नाही, बिलकुल नाही आणणार. अरे बाबा गाय बनव हो, तुम्हाला काय माहीत नाही, भगुन्याला ना साईडनी माती लावावं लागते तेव्हा भगुन काळ नसतं होत. तुम्ही आपलं आणलं की तसंच मांडलं असेल चुलीवर. आकली नाही रे, आकली नाही तुम्हाला, बाकी काय नाही. काय नाही काय नाही काय नाही होत, आण जाय. म्हातारीला सांग काहीतरी सांग, कारण सांग, पण भगुन घेऊन ये. आणि हा भगुनासोबत आहे, नुसतं भगुन नको आणू, ते चमचा वगैरे ते पण आण.
आणि आम्हाला जावायला तो काम सांगितलं, पण तू काय करणार ते सांग ना. हा चला मोकळा, तू आता मस्त जाऊन बसशील. हा आम्ही जातो, ही एक आणीन मी एक आणीन, तू आराम कर निसा मजेत हा.
नाही बाबा नाही बाबा, तुम्हाला तसं वाटतंय फक्त, माझ्या मागं बेले काम आहे. आता मला जायचंय तिथं दऱ्यात, तिथं दऱ्यात जाऊन आपल्या कोठ्यावर यायचं, तिथं कोठ्यावर तिथं तुम तुमच्या पाण्याची सोय, बसायची सोय, हा अं, चूल मांडायचं तीन दगड आणावं लागतील, सरपण आणावं लागन, पाणी आणावं लागन, सगळं करावं लागतं रे, सगळं बघावं लागतंय. उगाच नाही मला मॅनेजर म्हणत. मॅनेजमेंट करावं तर माझ्या माझ्यासारखीच करावं. तुमचं काय काय बनावं, जा पळा आणा. आणि हा आपण आपलं सामान नीट आणायचं, सामान हुकून देऊ नका. बरं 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 साहेब, बरं जातो हा, आणतो.